स्वागत आहे. या ठिकाणी ही जी बातमी आपल्यासमोर दिसत आहे ती नेमकी काय आहे, आपण ती स्पष्ट करून जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राशन कार्ड बंद होणार, रेशनऐवजी 9000 रुपये, गहू तांदूळ बंद, राज्य सरकारचा आजचा मोठा निर्णय. नेमकी ही बातमी काय आहे, खरी आहे का खोटी आहे, आपण या लेखातून आता जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील राशन कार्डधारकांसाठी महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. एप्रिल 2025 महिन्यापासून KYC update न केलेल्या राशन कार्डधारकांना मोफत धान्य योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारने याबाबत स्पष्ट सूचना दिली आहे की सर्व नागरिकांनी आपल्या राशन कार्डची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. तसेच राज्य सरकारने पात्र लाभार्थ्यांना प्रत्यक्ष आर्थिक लाभ देण्याच्या एका नवीन योजनेची घोषणा केली आहे. या योजनेची सविस्तर माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. 1956 पासूनच्या जप्त जमिनीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. ते महाराष्ट्र शासनाने अलीकडेच एका ऐतिहासिक निर्णयाची घोषणा केली आहे. 1956 पासून वेगवेगळ्या कारणांमुळे शासनाने जप्त केलेल्या जमिनी आता त्यांच्या मूळ मालकांना किंवा त्यांच्या कायदेशीर वारसांना परत केल्या जातील. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून न्यायासाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. हा निर्णय महाराष्ट्राच्या भूमी इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. जमीन जप्तीचा ऐतिहासिक पार्श्वभूमी. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशभरात शेती सुधारणांसाठी अनेक नवीन कायदे आणि नियम लागू करण्यात आले. 1956मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर राज्य सरकारने काही महत्त्वाचे भूमिसुधारणा कायदे अंमलात आणले. यामध्ये कमाल जमीन धारणा कायदा प्रमुख होता, ज्या अंतर्गत एका व्यक्तीला किंवा कुटुंबाला ठराविक मर्यादेपेक्षा जास्त जमीन बाळगता येत नव्हती. या कायद्यानुसार अतिरिक्त जमिनी शासनाने जप्त करून भूमिहीन शेतकऱ्यांना वाटप करण्यात आल्या.
याशिवाय आदिवासी क्षेत्रातील जमिनी संरक्षित करण्यासाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या होत्या. आदिवासी व्यक्तींच्या जमिनी बिगर आदिवासींकडे अवैधरित्या हस्तांतरित झाल्यावर त्या जमिनी सरकारने जप्त केल्या होत्या. तसेच महसूल कायद्याचे उल्लंघन करून केलेले जमीन व्यवहार रद्द ठरवून त्या जमिनी शासकीय ताब्यात घेण्यात आल्या होत्या. जप्ती प्रक्रियेतील अनियमितता. मात्र काही प्रकरणांमध्ये जमिनींची जप्ती करताना अनियमितता झाल्याचे आढळून आले. अनेक प्रकरणांमध्ये योग्य प्रक्रिया अनुसरण न करता जमिनी जप्त केल्या गेल्या. काही वेळा मूळ मालकांना नुकसान भरपाई देण्यात आली नाही किंवा अपुरी भरपाई देण्यात आली. त्यामुळे अनेक शेतकरी आणि जमीन मालक न्यायालयात दाद मागू लागले. या प्रकरणांपैकी अनेक प्रकरणे दशकभर किंवा त्याहून अधिक काळ न्यायालयात प्रलंबित राहिली. यामुळे जमीन मालक आणि त्यांच्या वारसांना मोठा आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. नवीन शासकीय निर्णयाचे स्वरूप काय आहे? तर या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने जप्त जमिनींचे पुनर्मूल्यांकन करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत जप्त केलेल्या जमिनींची प्रकरणे पुन्हा तपासली जातील आणि जप्ती प्रक्रियेतील त्रुटी आढळल्यास त्या फॅन बंद कर वरती तिकडचं. त्या जमिनी मूळ मालकांना किंवा त्यांच्या वारसांना परत केल्या जातील. हा निर्णय खालील प्रकारच्या प्रकरणांना लागू होईल. कमाल जमीन धारणा कायद्यातील तरतुदींचे योग्य पालन न करता जप्त केलेल्या जमिनी, जप्ती प्रक्रियेत नैसर्गिक न्यायाचे तत्त्व न पाळता जप्त केलेल्या जमिनी, न्यायालयाच्या आदेशांचे पालन न करता जप्त ठेवलेल्या जमिनी, चुकीच्या आदेशानुसार जप्त केलेल्या जमिनी, तसेच अर्ज प्रक्रिया आणि अंमलबजावणी यंत्रणा. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी एक सुव्यवस्थित प्रक्रिया निश्चित करण्यात आली आहे. ज्यांच्या जमिनी अशा प्रकारे जप्त करण्यात आल्या आहेत, ते मालक किंवा त्यांचे कायदेशीर वारस संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अर्ज करू शकतात. अर्जासोबत आवश्यक दस्तऐवज, जसे की जमिनीचे मूळ दस्तऐवज, जप्ती आदेश, सातबारा उतारा, फॅन तिकडचं.
अर्ज प्रक्रिया आणि अंमलबजावणी यंत्रणा हे आत्ता झालेलं आहे आपलं. त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन करण्यात येईल. ही समिती प्राप्त अर्जांची छाननी करून 60 दिवसांच्या आत निर्णय देईल. समितीच्या निर्णयावर असमाधानी असल्यास संबंधित व्यक्ती विभागीय आयुक्तांकडे अपील करू शकतील. विभागीय आयुक्तांचा निर्णय अंतिम असेल, परंतु त्यानंतरही असमाधानी असल्यास उच्च न्यायालयात याचिका दाखल करता येईल. निर्णयाचे महत्त्व आणि परिणाम. हा निर्णय अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण मानला आहे. त्याच्यानंतर आहे न्यायप्राप्ती. अनेक शेतकरी कुटुंबे दशकांपासून न्यायासाठी लढत होती. या निर्णयामुळे त्यांना त्यांची जमीन परत मिळण्याची संधी मिळाली आहे. यामुळे त्यांना आर्थिक स्थिरता मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. न्यायालयीन प्रकरणांचे निराकरण. हजारो जमीन संबंधित प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत. या निर्णयामुळे बहुतांश प्रकरणांचे निराकरण न्यायालयाबाहेर होऊ शकेल. यामुळे न्यायालयांवरील ताण कमी होईल आणि न्याय प्रक्रिया अधिक कार्यक्षम होईल. जमीन अभिलेखांची स्पष्टता. जमिनींच्या मालकी हक्काबाबत स्पष्टता येईल आणि जमीन अभिलेखात सुधारणा होईल. यामुळे भविष्यातील जमीन व्यवहारांमध्ये पारदर्शकता वाढेल आणि वाद कमी होतील.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं
कृषी क्षेत्राला चालना.
शरणं.
जमिनी परत मिळाल्यावर अनेक शेतकरी त्या जमिनींवर शेती करू शकतील. यामुळे राज्याच्या कृषी उत्पादनात वाढ होऊ शकेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. निर्णयाच्या अंमलबजावणीतील आव्हाने. या महत्त्वपूर्ण निर्णयाची अंमलबजावणी करताना काही आव्हानांना सामोरे जावे लागेल. दस्तऐवजांची उपलब्धता. अनेक जुन्या प्रकरणांमध्ये दस्तऐवज गहाळ झाले आहेत किंवा नष्ट झाले आहेत. अशा परिस्थितीत मालकी हक्क सिद्ध करणे कठीण होऊ शकते.
सध्याच्या वापरकर्त्यांचे पुनर्वसन. काही जप्त जमिनी अन्य लाभार्थ्यांना वाटप केल्या गेल्या किंवा त्यावर अतिक्रमण झाले आहे. अशा परिस्थितीत मूळ मालकांना जमीन परत करताना सध्याच्या वापरकर्त्यांचे योग्य पुनर्वसन करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांसाठी सूचना. या निर्णयाचा लाभ घेण्यासाठी जमीन मालक आणि त्यांच्या वारसांनी पुढील पावले उचलावीत. जसे की शासन निर्णयाची GR संपूर्ण माहिती तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातून प्राप्त करून घ्यावी. आवश्यक कागदपत्रे जसे की जमीन मालकीचे मूळ दस्तऐवज, जप्ती आदेश, सातबारा उतारा इत्यादी संकलित करावीत. कायदेशीर सल्लागारांचे मार्गदर्शन घ्यावे. अर्ज योग्य पद्धतीने भरून सर्व आवश्यक कागदपत्रांसह जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करावा. अर्जाची पोचपावती घ्यावी आणि प्रकरणाचा नियमित पाठपुरावा करावा. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला हा निर्णय राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांसाठी आशेचा किरण ठरला आहे. जप्त जमिनी मूळ मालकांना परत करून शासनाने न्यायाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या निर्णयामुळे न्यायालयीन प्रकरणे कमी होण्यास मदत होईल, जमीन अभिलेखात सुधारणा होईल आणि राज्याच्या कृषी क्षेत्राला चालना मिळेल. जमीन मालकांनी आणि त्यांच्या वारसांनी या संधीचा लाभ घेण्यासाठी तत्परतेने पावले उचलावीत आणि आपल्या हक्काच्या जमिनी परत मिळवाव्यात. तसेच राशन कार्डधारकांनी KYC माहिती अद्ययावत करावी, अन्यथा त्यांना मोफत धान्याचा लाभ मिळणार नाही. सरकारने पात्र लाभार्थ्यांना आर्थिक लाभ देण्याच्या नवीन योजनेची माहिती लवकरच जाहीर होणार असल्याने नागरिकांनी आपली राशन कार्ड माहिती अद्ययावत करून ठेवावी. या ठिकाणी आपण बघितलं की राशन कार्डच्या ऐवजी 9000 रुपये मिळणार, गहू तांदूळ बंद, राज्य सरकारचा आजचा मोठा निर्णय. तर हे नेमकं काय आहे ते आपल्याला आता कळेल थोड्या दिवसांमध्ये. आणि आपल्या CSC सेंटरवर जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे की अशा प्रकारचे काही फॉर्म आपल्याला भरायचे आहे का बाकी, ते फॉर्म भरून घ्यायचे. ज्यांनी KYC करायची ते KYC करा. बँकेला आधार कार्ड लिंक करून मोबाईल नंबर लिंक करणे. ही तुमची KYC जर झालेली असेल तर तुम्हाला लवकरच बाकीचे लाभ घेता येतील. जर KYC झालेली नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ घेता येणार नाही.
शेतकरी मित्रांनो, चालू व्हिडिओच्या खाली भारताचा झेंडा तुम्हाला दिसत आहे गोल गोल वर्तुळामध्ये, त्याच्यासमोर INDIAN FAMOUS FARMER असं नाव दिसतंय लांब. त्याच्यासमोर लाल कलरचं सबस्क्राईब बटन तुम्हाला दाबायचं आहे. जे व्हिडिओवर नवीन असतील, चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दिसते ती दाबायची आहे. ती घंटी दाबल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 3 ऑप्शन मिळतील. त्या 3 ऑप्शनमधली पहिली घंटी दाबायची आहे, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील, म्हणजेच त्या घंटीवर 2 रेषा येतील. असं केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये बघायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.